सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी आठशे पंच्याऐंशी ते नऊशे तेरा. येची विचक्षणा वेगळालिया वर्णा उचित जैसे करणा शब्दादिक. नातरी जलदच्युता पाणिया उचित सरिता सरितेसी पंडुसुता सिंधू चितू. तैसे वर्णाश्रमवशे जे करणे आले असे गोरे अंगा जैसे गोरेपण. तया स्वभाव विहिता कर्मा शास्त्राचे निमुखे वीरोत्तमा प्रवर्तावया लागी प्रमाढळकीजे. पया फुले रत्न थिते घेपे पारखियाचे निहाते तैसे स्वकर्मायते शास्त्रे करवी. जैसी दिठी असे आपुलिया ठाई परी दीपे विण भोग नाही मार्गुन लाहता काही पायसता होय. म्हणून ज्ञाती वशे साचारू सहज असे जो अधिकारू तो आपुलिया शास्त्रे गोचरू आपण की. मग घरीचाची ठेवा जेवी डोळ्या दावी दिवा तरी घेता काय पांडवा ढळू असे. तैसे स्वभावे भागाले वरी शास्त्रे खरे केले ते विहित जो आपुले आचरेगा. परी आळसू सांडुनी फळकाम दौडुनी अंगे जीवे मांडुनी तेथेची भरू. ओघी पडिले पाणी नेण्या वाहणी तैसा जाया चरणी व्यवस्थवनी. अर्जुना जो या परी जे विहित कर्म स्वये करी तो मोक्षाच्या द्वारी पैठा होय. जे अकरणाणी निषिद्धा नवचेची काही संबंधा म्हणून भवाविरुद्धा बुकला तो. आणि काम्य कर्माकडे न परतेची जेथ कोडे तेथ चंदनाचेही खोडे नलेची तो. येर नित्य कर्म तव फळत्यागे वेचले सर्व म्हणून मोक्षाची शिव ठाकुल आहे. ऐसेनी शुभाशुभी संसारी सांडिला तो अवधारी बोराग्य मोक्षद्वारी उभा ठाके. जे सकळ भाग्याची सीमा मोक्ष लाभाची जे प्रमा नाना कर्म मार्गाश्रमा शेवटू जेथ. मोक्ष फळे दिधली ओल जे सुकृत तरुचे फुल ते वैरागी ठेवी पाऊल भवरू जैसा. पाही आत्मज्ञान सुदिनाचा वादावा सांगत या ऋणाचा उदयो त्या वैराग्याचा ठावो पावे. किंबहुना आत्मज्ञान जेणे हाताये निधान ते वैराग्य दिव्यांजन जीवयले तो. ऐसी मोक्षाची योग्यता सिद्धिदाय तया पंडुसुता अनुसरून विहिता कर्मायया. हे विहित कर्म पांडवा पुला अनन्योला वाणी हेची परमसेवा मज सर्वात्मकाची.
पै आघवाची भोगेसी पतिव्रता क्रीडे प्रियेसी की तयाची नामे जैसी तपेतिया केली. का बाळकाये की माये वाचे निजणे काय आहे म्हणून सेविके की तो होये पाटाचा धर्म. नाना पाणी म्हणून मासा गंगान सांडिता जैसा सर्व तीर्थ सहवासा वर पाडा झाला. तैसे आपुलिया विहिता उपाव असे न विसंबिता ऐसा की जे की जगन्नाथा भारू पडे. अगाजया जे विहित ते ईश्वराचे मनोगत म्हणून केलिया निभ्रांत सापडे चितो पै जीवाचे कसी उतरली ते दासी की गोसाविण झाली सेवेची तया मविली वही जेवी. तैसे स्वामीची या मनोभावा न चुकीचे हेची परम सेवा. ये रते गा पांडवा वाणिज्य करणे. श्रीराम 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 श्रीराम.